एका समुद्र किनाऱ्यावर झालेला एका अद्भुत नैसर्गिक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत आहे. जोरदार पावसात समुद्राचं पाणी रक्तासारखं लाल झालं आणि अनेकांनी या घटनेला Blood rain असं म्हणत भीती व्यक्त केली आहे. काही जणांनी याला दैवी प्रकोप म्हटलंय, तर काही जणांनी कलियुगचा शेवट आणि जगाचा अंत जवळ आला आहे असं देखील म्हटलं आहे, तर काहींनी हवामानाच्या बदलांशी जोडलंय. मात्र या घटनेमागं वैज्ञानिक कारण आहे आणि ते जाणून घेणं खूपच महत्वाचं आहे. त्याच्या आधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ इराणमधील रेड बीच या प्रसिद्ध ठिकाणी शूट करण्यात आलेला असून तो सर्वप्रथम 22 फेब्रुवारीला इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला. या व्हिडिओमध्ये दिसतंय की जोरदार पावसामुळे समुद्राचं पाणी गडद लालसर झालेलं आहे. हे पाणी लाल कशामुळे दिसतंय हे प्रत्येकाला जाणून घ्यायचं आहे, परंतु सत्य अगदी सोपं आहे. खरं तर ही एक विशेष प्रकारची माती आहे आणि या मातीवरती पाऊस पडताना एका पर्यटकाने शूट केला आहे आणि त्याला कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की होमीचा प्रसिद्ध रेड बीचवर मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. हा पाऊस पाहून पर्यटक सुद्धा आश्चर्यचकित झाले आहेत. इराणचे इंद्रधनुष बेट हे असं ठिकाण आहे जिथे पर्यटकांना ही लाल माती सतत पाहायला मिळते. इराण टुरिझम बोर्डाच्या म्हणण्यानुसार येथील लाल मातीमध्ये लोह आणि ऑक्साईडचे प्रमाण जास्त आहे. याच कारणामुळे ही लाल माती जास्त गडदर लालसर दिसते. जेव्हा जमिनीत असलेले खजिने समुद्राच्या पाण्यामध्ये मिसळतात तेव्हा समुद्राच्या भरती ओहोटी देखील चमकदार लाल दिसते. म्हणूनच जेव्हा पाऊस येतो तेव्हा ही लाल माती रक्तासारखी दिसते. यालाच लोक रेड ब्लडी असं म्हणतात.